तांदूळ पडले की तो पेंडा होऊन जातो. मग पेंडा सुकत टाकला याच्यावर पाऊस पडला तर काही फरक पडत नाही, कारण आपलं धान्य वाया जाणार नाही. हिरवा नको नेऊ, सुकल का? मला वाटत नाही पाऊस येईल ग. कशा लागल्यात बघा, दिसत असतील तुम्हाला. ते वरतून जाऊया आपण. ही बघा, ही कोवळी आहेत, सुरुवात आहे इकडे. आणि आत्ता मी जरा घरी बसलो होतो थोडं, तितक्यात आई आली ती आमची, तर बोलते की भात कापायला सुरुवात करते, बघूया काय करते ती. आई मला वाटलं गंमत करतेस का काय आई, मला वाटलं असंच बोलतेस की काय. अरे ऊन किती आहे, लगे भात कापायला आलीस ती.
पाऊस आला त्याचा काय
पाऊस आला तर का आता पावसाचं काय वातावरण आहे, कधी कधी पण येतो. आता बातम्या बघितल्या असतील, रात्री बातम्या बघतेस का नाही, का फक्त सिरियलच बघतेस?
मी बघितलं नाही.
बघित नाही? अगं म्हणजे कसं माहिती काय, आपल्या नेमक्या साडेनऊच्या बातम्या बघितल्या ना त्यात कळून जातं की ते सांगतात अंदाज पाऊस पडेल का नाही. मग त्याच्यात जर सांगितलं पाऊस पडेल मग तसं आपण भात कापायचा नाही डायरेक्ट घरात न्यायचा, असं काय करायचा.
कापू का नको सांग.
आता मी पण बातम्या बघितल्यात नाही ग, मी गावाला आल्यावर तुला माहिती आहे किती बिझी असतो तो, मग सांगितलं असतं तुला.
बघू दे नाही सांगितलं असताच नाही मला.
होय, हे बघा आईचं म्हणणं असं आहे की आता कोकणात कशी असते माहिती आहे भात कापायची पद्धत, की हे भात कापतात आई जसं कापते तसं, आणि सुकट टाकतात. हे जर सुकट टाक हे सुकत नाही टाकले तिने, गठ्ठा गठ्ठा करून ठेवलं आहे, त्याच्यानंतर सुकट टाकतात. सुकट टाकण्याची जागा कुठे माहिती आहे का, ह्या पाकाडीची इकडे किंवा इकडे, सर्व सर्व सांगणार.
सर्वच आहे
तर सुकट टाकलं जातं. त्याच्यानंतर मग आता आईचं म्हणणं असं आहे की पाऊस आला तर तो सुकणार नाही ना, परत ते दाना विना पडून जातो पाऊस पडला की त्याच्यावर. दाना म्हणजे ही जी लोंब आहे, ही जी लोंब आहे ती पाऊस बिऊस पडला की त्याच्यावर दाना पडतो, मग तो आपला वेस्ट ऑफ राईस तांदूळ वॉटेवर. तर मग त्यासाठी म्हणते आई ओला भात. ओला भात म्हणजे इथे पाती वगैरे सुकल्यात नाही ना ह्या, तर आई म्हणते काय करू, ओला नेऊन सोडायचा आणि मग त्याच्यानंतर पेंडा होतो तो. म्हणजे हा पण पेंडा काय फरक नाही, फक्त तांदूळ पडले, आता तांदूळ पडले की तो पेंडा होऊन जातो. मग पेंडा सुकट टाकला याच्यावर पाऊस पडला तर काही फरक पडत नाही, कारण आपलं धान्य वाया जाणार नाही.
हो तर काय
होय, तर मग असंही करतात लोक. म्हणजे पाऊस जर येण्याची शक्यता आहे तर भात असा आहे याचं ही बांधतात, कौली बांधतात, मग तो ही होतो एक असं ही, त्यानंतर मग ते झोडला जातो. पण झोडताना त्रास होतो. सुका भात असेल तर आपल्याला त्याचं ओझं कमी असतं, वजन कमी असतं तर झोडायला मजा येते, बट ओला असेल तर त्रास होतो. हा ना आई, ओला भात सोडायला थोडा त्रास होतो. सुका असेल तर बरं आहे, बट आता पाऊस आहे म्हटल्यावरती काय करणार, तर मग असंच. होय पाऊस सुटलाय ते काय. आई किती भात केलायस ग? एवढाच ना खायला तर तेवढाच ना, बाकी गंगालाव केलास की नाही?
नाही रे बा, गंगाला कोण जातंय
मग तिकडले तुमची शेतामध्ये वसाड्यात की मग कोणाला दिली आहेस?
नाही.
बस बस, अजून काय नको, बस वस. आता मी शब्द एक यूज केला वसाड.
टाकू काय थोडंसं
काय सांगता येत नाही,
सुकट टाकू.
काय माहिती आता पाऊस येतोय का नाही. आता मी एक शब्द यूज केला वसाड म्हणजे. वसाड म्हणजे काय माहिती का, आता हे जसं की शेत आहे,
काय काय बघत नाही शेतांची मग.
होय ना,
मग
वसाड म्हणजे काय माहिती आहे, ते शेती होय ना.
कोण आता कराय पण नाही माहिती.
आता आमची शेतावर इथं आहेत ती नाही का, दोनच जास्त नाही तरी पण कोणाला बोललं करा तर नाही करायला म्हणत.
नाही नाही नाही, मुंबईला जायला.
लोक शेती सोडून का मुंबईला जायला लागली. आता गावाला आहे जशी तुझ्यासारखी म्हातारा बितार माणसं, ती तीच माणसं आहेत नाही.
हा ते
आजकाल प्रत्येकजण पोरांना उचलतो आणि मुंबईत जातो.
हा
थोडंसं रियालिटी म्हणजे माझ्या व्हिडिओ सर्वच रियालिटी असते, नो डाऊट. थोडंसं जरा वेगळ्या सब्जेक्ट टॉपिकवरती गेलो तर वसाड. वसाड म्हणजे काय, इथं जसं की ह्या वर्षी आपण शेती करतोय, पुढच्या वर्षी शेती नाही केली म्हणजे ही जागा काय झाली, वसाड. ओके, वसाड झाली.
वसाड त्याचा मग उपयोग काय आहे?
त्याचा उपयोग काय नाही, जर तुम्ही एक वर्ष नाही गेलात आणि पुढच्या वर्षी शेती करायला गेलात तर त्याच्यामध्ये एवढं गवत येईल ना तर तुम्हाला खूप त्रास होणार.
ये
म्हणून कधी अशी शेती वसाड सोडायची नाही. अजून ह्या आईने आमच्या बांधावरती भेंडे लावले होते, ते प्रत्येक भेंड्यावरती भेंडा पण आहे, काय काय जून झालेत. आणि बावची, बावची म्हणजे गवार, प्रॉपर लँग्वेजमध्ये गवार. मी ऊन ह्या साईडला आहे तर वरतून काढतो व्हिडिओ. इथे अलसुंदे पण आहे, जसं की तुम्हाला एका शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी ह्यांची पण डिटेल्स टाकली आहे. सो तीही व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. याला सब्जेक्ट खूप, कोकणात कंटेंट खूप आहे. आम्ही ना, आम्ही लहान म्हणजे लहान लहान बोलण्यापेक्षा मी जेव्हा गावाला होतो तेव्हा ना इकडे चतुर पकडायचो. आताही तो कुठे दिसला तर तुम्हाला पकडून दाखवेन स्टँडला लावून मोबाईल, because माझा प्रॉब्लेम आहे चला मला व्हिडिओमध्ये पण यायचं आहे आणि मला मोबाईल पण मलाच पकडायचा आहे. सो प्रॉब्लेम हा आहे की साला क्या बोलू बताओ मी. चला come to back our topic. गवार बावची, हे बघा कशा लागल्यात बघा, दिसत असतील तुम्हाला. हे वरतून जाऊया आपण. हे बघा, हे कोवळे आहेत, सुरुवात आहे इकडे. आणि लागताना खालतून लागतं, म्हणजे खालतून जून होतो होतो वरती येणार. बघा जसं की ह्या बघा, ही बघा केवढी बावची आहे, ते दोन आहेत, तीन आहेत, तिकडे खूप आहेत त्या बघा. आणि त्या छोट्या छोट्या आता ह्या इकडे छोट्या छोट्या होत आल्यात, ही आता छोट्या आहेत, त्यानंतर खूप मोठे होणार. भेंडे पण आहेत तसेच. हा बघा इकडे भेंडा आहे मस्तपैकी. आता कॅमेऱ्याची क्लिअरिटी बघा, आता भेंडा क्लिअर आहे, आता आई आई क्लिअर होईल. आई क्लिअर झाली, आता भेंडा ब्लर, आता भेंडा क्लिअर, आई ब्लर. <laughs> थोडंसं मजाक मस्ती. हे बघा आता इकडे हे बघा, हे भेंडे आईने, हे आई बियासाठी, बिया बियालासाठी ठेवली असेल ना ग?
हा काय पण बी करायचा,
हां, हे बीसाठी, हां हे बी म्हणजे बीसाठी पूर्ण जून झालेला भेंडा पाहिजे, मग त्याचं बी परिपक्व होतं, मगच ते पुढच्या वेळी नवीन रोप तयार होईल. बट जर तुम्ही आता ह्याच्यामध्ये पण बी असणार आहे, ह्याच्यामध्ये पण बी असणार आहे, बट ते जर पुढच्या वर्षी तुम्ही पेरण्याचा प्रयत्न केला, उगवण्याचा, उगवणार नाही, because ते बी परिपूर्ण परिपूर्ण झालं पाहिजे.
रोवून करायचा.
भेंडे आहेत, या गडई आहे. जसं की गडई म्हणजे काय हे जर पण ही ही तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला कोकणातल्या ईच अँड एव्हरी एव्हरीथिंग कळून जाईल. काकडी इथे एक छोटी काकडी आहे, ती जाऊन द्या, मी इकडली दाखवतो because because इकडली काकडी थोडी म्हणजे कॅमेऱ्यात येईल. ही बघा, ही काकडी आहे, पहिलं फूल येतं, त्यानंतर त्याच्यातून बी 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 म्हणजे काकडी हे बी झालं एक प्रकारचं. ओके, सो ही छोटीशी शॉर्ट्स शॉर्ट्स नाही, छोटासा एक कोकणात आईने सुरुवात केली भात कापायला सुरुवात.